वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांना महाबळेश्वर व परिसरामध्ये मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पुरुषोत्तम जाधव यांनी महाबळेश्वर शहर, तापोळी, तापोळा व कांदाटी येथील अठ्ठावीस गावांना प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन गाठीभेटी घेतल्या. महाराष्ट्राच्या विधानसभेत सर्वसामान्य घरातील उमेदवाराला निवडून देण्यासाठी आता सामान्य जनता पुरुषोत्तम जाधव यांच्या पाठीशी उभी राहील असा विश्वासही पुरुषोत्तम जाधव यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी बोलताना पुरुषोत्तम जाधव म्हणाले की,
महाबळेश्वर म्हणजे खंडाळा वाई महाबळेश्वर तिन्ही तालुक्यामध्ये सातत्याने मतदारांपर्यंत होम टू होम पोचण्याचं काम आत्ता चालू आहे आणि मी जे फिरतोय तर मला जाणवलं आहे की या मतदारसंघामध्ये परिवर्तन अटळ आहे. या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने हा लढा ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांनी ठरवलं आहे की आता काही झालं तर परिवर्तन करायचं आणि एक सक्षम उमेदवार म्हणून ते सगळी जनता माझ्याकडे बघते. त्यामुळं ह्या ह्या सगळ्या आमदाराच्या कारभाराला जनता विटली आहे. त्यामुळं माझ्या किटलीला नक्कीच भरघोस मतांनी जनता निवडून देणार आहे. महाबळे महाबळेश्वरवासियांचे पण अजून अनेक समस्या आहेत. खरं तर माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी या भागाचा कायापालट करून टाकला. आज हे भूमिपुत्र या तालुक्याचे होते म्हणून हा कधीच न न होणारा विकास त्यांनी या ठिकाणी केला आहे. परंतु या आमदारांनी फक्त कॉन्ट्रॅक्ट घेणं, बगलबच्चांना त्याचे कॉन्ट्रॅक्ट देणं आणि फक्त जनतेची फसवणूक करण्याचं काम यांनी चालवलेलं आहे आणि ते आता जनतेच्या लक्षात आलं आहे. सगळ्या सत्ता आमच्याच घरात नांदल्या पाहिजेत ही जी स्वार्थी भावना या आमदारांची दिसून आली आहे, त्यामुळे शंभर टक्के या आमदाराला घरचा रस्ता ही महाबळेश्वर, वाई आणि खंडाळ्याची जनता दाखवणार आहे. याबद्दल आता कुठलंही दुमत राहिलेलं नाही.
साहेब, सर्वच पक्षातून आपल्याला पाठिंबा मोठा मिळतोय, अं, काय सांगा?
हा कारण गेली वीस वर्ष मी अन्याय सहन केला आहे आणि आता हा सर्वसामान्य जनतेला पुरुषोत्तम जाधव हा काही नवीन चेहरा नाही आहे आणि सातत्याने डावलण्यात आलं आहे, सर्वच पक्षाकडून गोची करण्यात आली आणि त्यामुळं काम करणाऱ्या माणसाचं जर अशा पद्धतीने खच्चीकरण जर करणार असतील वरचे नेते तर सर्वसामान्य जनता ही खूप हुशार आहे. भल्या भल्यांना जनतेने पाणी पाजले, अगदी इंदिरा गांधीला देखील पाणी पाजलेलं. त्यामुळं ह्या या निवडणुकीमध्ये वाई विधानसभेमध्ये अपक्ष निवडणूक मी लढतोय ना, अपक्ष उमेदवार निवडून येणार आहे आणि किटली हे चिन्हच या मतदारसंघात चालणार आहे. मग कोणी किती धाक दाखवून दे मतदारांना, कोणी किती पैसे वाटून दे, कोणी किती पण का भानगडी करून दे, परंतु किटलीच विजयी होणार आणि विधानसभेमध्ये एक सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज म्हणून पुरुषोत्तम जाधव पोहोचणार. धन्यवाद.